उत्पादन शुल्कच्या गायकवाड नामक व्यक्तीला टेंबू प्रकरणात पोलिसांकडून वाचवण्याचे प्रयत्न केले जात, आपण निवेदन देऊनही काही कारवाई केली जात नाही, त्याबद्दल त- पुढील तुमचे आंदोलन काय असेल?
माननीय डीवायएसपी साहेबांना आम्ही एक निवेदन पहिले दिले, ऑडिओ क्लिप आणि त्या सगळ्याचा पुरावा जर तुम्ही घ्यायचं आणि उत्पादन शुल्कचा जो कारवाई कर्मचारी आहे त्याच्यावरती सक्त कारवाई करायची. तो ह्या केसमधलाच आहे, तो केसच्या बाहेर नाहीये. त्या बाईचा मुख्य सूत्रधार तो आहे असं त्या क्लिपमध्ये दिसत आहे, त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करायची. माननीय राज्य उत्पादन शुल्क पोलीस अधीक्षक आपले जे आवळे साहेब नवीन आलेले आहेत त्यांना ह्या संदर्भात निवेदन दिलं आहे. त्यांनी म्हणले डीवायएसपीचा अहवाल आला की मी कारवाई करणार. जर पोलिसांनी ह्या संदर्भात जर उत्पादन शुल्कचा जो गायकवाड आलेला आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तर मी त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार एवढं सांगतो. दुसरा जो राज्य उत्पादन शुल्कचे जे कर्मचारी आहेत ती जे ते कराड विभागातले, त्यांनी पूर्णपणे ह्या अवैध दारू विक्रीला त्यांनी पाठबळ दिलेलं आहे. ह्यांना आवळे साहेबांना एस पींना आम्ही ते सांगितले तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करा. डीवायएसपी सांगितले त्यांचे कॉल डिटेल्स सीडीआर, जे व्यक्तीचं सीडीआर आहे, जे आरोपी व्यक्ती आहे स्कॅन्डलमध्ये त्यांचा सीडीआर आणि ह्यांचा सीडीआर तपासून त्या लोकांना सुद्धा तुम्ही आरोपी केलं पाहिजे, कारण की ह्या महिलेला बढावा देण्याचं काम ह्या राज्य उत्पादन शुल्कच्या कराडच्या ऑफिसने केलेलं आहे.
गायकवाडला अद्याप अटक केलेली नाही, ते टाळाटाळ केली जात आहे. का टाळाटाळ केली जात आहे आज निवेदन देऊन तुम्ही?
ह्या संदर्भात आता ह्या उपोषणामध्ये मी होतो. आता माननीय डीवायएसपी साहेबांनी आणि जे जगताप साहेब आहेत जे तपास अधिकारी यांना भेटून जर नाही तर समीर शेख साहेब एस पी साहेबांना त्याची मी मागणी करणार आहे की तुम्ही तिथं तात्काळ अटक करा. तात्काळ अटक नाही केली प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरेल.